जय शिवराय शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपये म्हणजे पुढील हप्ता येण्याची आतुरता लागली होती, ती आता संपलेली आहे. आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये हे वितरित होण्यात येईल आणि आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता हा येणार नाही, ते देखील आपण समोर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग बाकी आहे, लँड सीडिंग बाकी आहे, अशा शेतकऱ्यांना हा हप्ता येणार नाही जोपर्यंत त्यांनी त्यांच्या त्रुटी हा दुरुस्त करणार नाही तोपर्यंत. आणि आजचा जो pm kisan सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता आहे, हा हप्ता आज बारा वाजेपर्यंत ते दोन वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर मॅसेज थ्रू येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांचं ई के वाय सी बॅलन्स आहे, ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग, लँड सीडिंग होऊन नाही, अशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. त्या शेतकऱ्यांनी बँकेमध्ये आणि सेतू कार्यालयामध्ये जाऊन आपल्या जो काही त्रुटी असेल त्या दुरुस्त करून घ्यावा, जेणेकरून pm kisan सन्मान निधीचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होईल. त्यासोबतच आता जे काही नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याची पुढील आहे, त्याची अधिकृत तारीख अद्यापपर्यंत जाहीर करण्यात आली नाही. चार महिन्याचा कालावधी लोटला, पण शेतकऱ्यांच्या आता पुढील हप्त्याची ही वाट लागलेली आहे. पण त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं अद्यापपर्यंत निर्णय घेतला नाही. पण येत्या काही दिवसामध्ये जी आरनं शासन निर्गमित करून शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.